राज्यात महापालिका निवडणुकांची धामधूम सुरू आहे, पण सरकारच्या एका परिपत्रकाविरोधात शिक्षण क्षेत्रात रोष निर्माण झालाय. सव्वीस डिसेंबर रोजी राज्य सरकारनं शिक्षण क्षेत्रासंदर्भात एक निर्णय घेतला, ज्यामुळे शिक्षक होण्याची इच्छा बाळगणारे मराठा उमेदवार बेरोजगार राहण्याची शक्यता आहे. सरकारनं शिक्षण भरती प्रक्रियेत आरक्षणानुसार पाच टक्के गुणांची सवलत देऊ केली आहे, पण त्यात एक मेख अशी मारली आहे की अनेक मराठा उमेदवार यात अपात्र होऊन बेरोजगार राहू शकतात. सरकारच्या या परिपत्रकानुसार जे मराठा उमेदवार सामाजिक, शैक्षणिक आणि आर्थिकदृष्ट्या मागास आहेत त्यांना तसं प्रमाणपत्र अर्जावेळी सादर करावं लागणार आहे. पण ही सुविधा अर्ज भरण्याच्या वेळी उपलब्धच नव्हती. त्यामुळे ज्यांनी आरक्षणाव्यतिरिक्त पर्याय निवडला, म्हणजे खुल्या प्रवर्गातून अर्ज केला, त्या मराठा उमेदवारांसमोर अपात्रतेची मोठी अडचण निर्माण झाली आहे. नेमका हा शासन निर्णय काय आहे आणि त्यावर मराठा उमेदवारांनी नाराजी का व्यक्त केली आहे, सविस्तर पाहूया या व्हिडिओतून. नमस्कार, मी स्वाती पाटील, Lokmat डॉट कॉम वर आपलं स्वागत आहे. राज्यात सरकारी अनुदानित शाळांमध्ये शिक्षकांच्या जागा रिक्त आहेत. या शिक्षकांच्या पदांसाठी दोन हजार पंचवीस ची शिक्षक भरती प्रक्रिया सुरू झाली आहे. या भरती प्रक्रियेत ज्या मराठा उमेदवारांकडे एसईबीसी किंवा ई डब्ल्यू एसचं प्रमाणपत्र नव्हतं त्यांच्यासमोर अपात्रतेचं संकट उभं ठाकलंय. हे का होत आहे ते सांगते, पण त्याआधी शिक्षक भरती प्रक्रिया कशी होते ते थोडक्यात समजून घेऊया. सगळ्यात आधी तर तुम्हाला डी एड किंवा बी एडचं शिक्षण गरजेचं असतं. मग टी ई टी म्हणजे शिक्षक पात्रता परीक्षा किंवा सी टी ई टी म्हणजे केंद्रीय शिक्षक पात्रता परीक्षा पास करावी लागते. त्यानंतर सरकारच्या शिक्षण विभागाकडून भरतीची जाहिरात निघते, जसं की पवित्र पोर्टल. इथं इच्छुक उमेदवार अर्ज करू शकतात. त्यावेळी आवश्यक कागदपत्र जोडावी लागतात. त्यानंतर निवड प्रक्रिया होते. यात लेखी परीक्षा, मग प्रत्यक्ष अध्यापन म्हणजे डेमो क्लास, मग मुलाखत आणि मग अर्ज सादर करताना जोडलेल्या कागदपत्रांची पडताळणी होते. त्यानंतर उमेदवाराची शिक्षक म्हणून निवड होते. यात चौथा टप्पा महत्त्वाचा आहे, कारण उमेदवार पवित्र पोर्टलवर अर्ज करताना जी कागदपत्र जोडतात त्याबाबत सरकारनं आता एक परिपत्रक काढलंय. त्यानुसार दोन हजार पंचवीसच्या भरती प्रक्रियेवेळी ज्या उमेदवारांना आरक्षणाचा लाभ हवा आहे त्यांनी अर्जावेळी एसईबीसी किंवा ई डब्ल्यू एसचं प्रमाणपत्र जोडलेलं असेल त्यांनाच या भरती प्रक्रियेत घेतलं जाणार आहे, असा शासन निर्णय जाहीर झालाय. त्यामुळे मराठा उमेदवार जे सामाजिक, आर्थिक किंवा शैक्षणिकदृष्ट्या मागास आहेत त्यांनाच आरक्षण लागू होणार आहे. पण दोन हजार बावीस मध्ये जेव्हा उमेदवारांनी हे अर्ज केले तेव्हा हा निर्णय झाला नव्हता आणि पोर्टलवर कागदपत्रांच्या रकान्यात एसईबीसी किंवा ई डब्ल्यू एसचा पर्यायच उपलब्ध नव्हता. त्यामुळं अर्ज करताना ज्यांनी आरक्षण लागू होत असल्याचं प्रमाणपत्र जोडलं होतं त्यांचाच भरती प्रक्रियेत विचार केला जाणार आहे. आता आरक्षणाचा लाभ कसा मिळतो तेही थोडक्यात समजून घेऊया. केंद्रीय शिक्षण मंत्रालयाकडून परीक्षेचा पहिला टप्पा घेतला जातो. या परीक्षेत मिळालेले गुण पाच वर्षांसाठी वैध असतात.
हे उमेदवार त्यांच्या संबंधित राज्यात या गुणांच्या आधारे नोकरीसाठी अर्ज करू शकतात. महाराष्ट्रात शिक्षक पदासाठी अर्ज करण्यासाठी साठ टक्के गुण हे अनिवार्य आहेत. आता सव्वीस डिसेंबर रोजी सरकारनं एक परिपत्रक काढलं, ज्यानुसार पात्र उमेदवारांना पाच टक्के गुणांची सवलत देण्याची घोषणा केली आहे. म्हणजे काय, तर राज्य शिक्षण विभागाच्या पवित्र पोर्टलद्वारे सुरू असलेल्या शिक्षक भरती प्रक्रियेदरम्यान पंचावन्न टक्के ते साठ टक्के दरम्यान गुण मिळवणारे आणि एन सी एल म्हणजे नॉन क्रिमिलेअर प्रमाणपत्र असलेले मराठा उमेदवार पाच टक्के सवलतीला पात्र असतील. इथंच घोळ झालाय. एकतर केंद्राच्या पहिल्या परीक्षेवेळी स्वतंत्र एसईबीसी किंवा ई डब्ल्यू एसचा पर्याय लागू होत नाही, त्यामुळं अनेक मराठा इच्छुकांनी सामान्य श्रेणी अंतर्गत म्हणजे खुल्या प्रवर्गातून अर्ज केला. त्यामुळं कोणत्याही आरक्षणासाठीची कागदपत्र त्यांना जोडली नव्हती. आता सरकारनं दोन हजार पंचवीस मध्ये शासन निर्णय घेऊन पाच टक्क्यांची सवलत दिली आहे आणि प्रमाणपत्राची अटही घातली आहे. याचा फटका मराठा उमेदवारांना बसणार आहे. पात्र असूनही प्रमाणपत्र नसल्यानं त्यांना या सवलतीतून अन्यायपणे वगळण्यात आल्याचं मराठा उमेदवारांचं म्हणणं आहे. जेव्हा हे अर्ज केले गेले तेव्हा पवित्र पोर्टलनं एसईबीसी किंवा ई डब्ल्यू एस पर्याय दिले नव्हते, त्यामुळं मराठा समाजातले सुमारे पाच हजार उमेदवारांनी खुल्या प्रवर्गात अर्ज केला. त्यामुळे दोन हजार बावीस आणि दोन हजार चोवीस मधल्या भरती प्रक्रियेत खुल्या प्रवर्गातून अर्ज केलेले मराठा उमेदवार आता मात्र बेरोजगार राहण्याची शक्यता आहे. शिक्षण विभागाच्या या निर्णयाबाबत तीव्र नाराजी व्यक्त होतीये. दोन हजार पंचवीस पर्यंत केंद्रीय शिक्षक पात्रता परीक्षा तसंच शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी परीक्षेच्या अर्ज प्रक्रियेत मराठा उमेदवारांसाठी एसईबीसी असं स्वतंत्र प्रवर्ग अस्तित्वातच नव्हता, म्हणून त्यांनी खुल्या प्रवर्गातून अर्ज भरले. त्यामुळे अर्ज भरताना दोन हजार बावीस मध्ये ते प्रमाणपत्र मराठा उमेदवारांकडे असण्याचा प्रश्नच उद्भवत नाही असा मराठा उमेदवारांचा दावा आहे. संदीप पाटील या उत्तीर्ण उमेदवारानं याबाबत काय म्हटलंय ते पाहूया. केंद्रीय शिक्षक पात्रता परीक्षा अर्जात मराठा उमेदवारांसाठी आजही एसईबीसी किंवा आर्थिक दुर्बल घटक असा पर्याय उपलब्ध नाहीये. त्यामुळे उत्तीर्ण झालेल्या मराठा उमेदवारांना भरतीच्या शेवटच्या टप्प्यावर प्रमाणपत्राची अट लावणं अन्यायकारक आहे असं पाटील यांचं म्हणणं आहे. तर परीक्षा घेताना आणि अर्ज प्रक्रियेत नियम नसणं आणि थेट नियुक्तीच्या वेळीच नियम लागू करणं हे नैसर्गिक न्याय नाकारणारं आहे असं प्रदीप शिंदे या उत्तीर्ण उमेदवाराचं म्हणणं आहे. यावर शिक्षण विभागानं त्यांची बाजू मांडली आहे. सहसंचालक राजेश शिंदे यांच्या दाव्यानुसार शासनाच्या आदेशानुसार ज्यांच्याकडे भरती संदर्भात नियमानुसार प्रमाणपत्र असतील त्यांना अडचण नाहीये, यासाठीच आपल्याकडील वैध प्रमाणपत्र जमा करण्यासाठी संधी उमेदवारांना दिली होती असं शिंदे यांनी म्हटलंय. तर ऐनवेळी कागदपत्रांची मागणी करणाऱ्यांचा शासन निर्णय जाचक असल्याचं शिव युनिटी संस्थेच्या बलुषा माने यांनी म्हटलंय. त्यांचं काय म्हणणं आहे तेही पाहूया. त्या म्हणतात, दोन हजार सतरा आणि दोन हजार बावीसच्या शिक्षक भरती प्रक्रियेत मराठा उमेदवारांनी खुल्या प्रवर्गातून अर्ज करून पात्रता परीक्षा उत्तीर्ण केल्या. त्यावेळी प्रवर्ग प्रमाणपत्र ही अट नव्हती. या प्रकरणी मंत्री आणि मराठा आरक्षण उपसमितीचे अध्यक्ष राधाकृष्ण विखे पाटील आणि शिक्षण मंत्र्यांची भेट घेऊन सरकारचा जाचक निर्णय रद्द करण्याची मागणी करणार आहे, असं माने यांनी म्हटलंय. थोडक्यात काय तर सीटीईटी परीक्षा देऊन उत्तीर्ण असलेल्या उमेदवारांकडे प्रमाणपत्र बंधनकारक करण्याचा शासनाचा निर्णय जाचक म्हटला जातोय. कारण जे मराठा उमेदवार या आरक्षणासाठी आणि शिक्षक होण्यासाठी पात्र आहेत पण त्यांच्याकडे आरक्षण लागू असलेलं प्रमाणपत्र नाहीये, ते आता अपात्र ठरले. त्यामुळे त्यांनी शिक्षक होण्याची संधी गमावली जाणार आहे. आता शिक्षक संघटना या विरोधात आंदोलन करण्याच्या विचारात आहेत. निवडणूक काळात हा मुद्दा समोर येणं सत्ताधाऱ्यांसाठी परवडणारं नाहीये. त्यामुळे सरकार यावर काही तोडगा काढतं का हे पाहावं लागेल. सरकारच्या या निर्णयाबाबत तुम्हाला काय वाटतं? कमेंटमध्ये नक्की लिहा आणि Lokmat डॉट कॉमला सबस्क्राईब करा. धन्यवाद.